सविस्तर बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी वसईत नाही ते Vasai पश्चिमेच्या आनंदनगर परिसरात शालेय विद्यार्थ्यांच्या अंगावर विद्युत खांब कोसळलेला आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. नशीब बलवत्तर म्हणून हा पोल मुलांच्या शाळेच्या बॅगवर पडला आणि मोठा अनर्थ टळलाय. Vasai-Virar परिसरातील अशा धोकादायक खांबांकडे महापालिकेचा दुर्लक्ष होत आहे. नागरिकांच्या जीवाला त्यामुळे धोका निर्माण झालाय. असे धोकादायक खांब तातडीनं बदलण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय कशा पद्धतीने हा विजेचा खांब कोसळलाय. वसईतले दृश्य, विद्यार्थ्याच्या अंगावर विद्युत खांब कोसळलेला आहे, मात्र नशीब बलवत्तर म्हणून विद्यार्थ्याच्या बॅगेवरच हा खांब कोसळला.
मेरा नाम जगदीश असरानी.
जगदीश जी, सुबह क्या हादसा हुआ, कितने बजे का समय था, क्या हुआ?
ये 10:30 11 बजे के आसपास हुआ. मैं मेरे कॉलगेट के गोडाउन के बाहर खड़ा था और मेरी गाड़ी भर रहा था. यहाँ से एक बिजली का खंबा एक बच्चे के ऊपर गिरा है, तो उसको दो सलिए थे, इसके लिए वो बच्चा बच गया. अगर वो नहीं होते तो सीधा उस पर गिरता तो बच्चा तो जाता ही था. 7-8 साल का बच्चा था और साथ में लेडीज भी साथ में थी.
आपको क्या लगता है ये लापरवाही है?
ये तो बहुत सालों से यहाँ पानी जम जम के वो अपना पाइप का नीचे का सब पूरा सड़ गया था, वो उसी वजह से वो गिर गए.
आपके प्रशासन की क्या मांग है?
हाँ, प्रशासन से मांग है कि मेंटेनेंस होना चाहिए.
प्रशासन से आपकी क्या मांग है?
ये आनंद नगर में हर साल का प्रॉब्लम है. पूरे सीजन में 4-6 बार पानी भरता है, 2-2 दिन पानी उतरता नहीं है, उसी वजह से वो सब लोखंड सड़ जाता है.
या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. मनोज सातवी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडनं. मनोज,
सौरभ, Vasai पश्चिमेच्या आनंदनगर मधली ही धक्कादायक घटना आहे. या ठिकाणी महापालिकेचा विद्युत खांब होता, ज्याचं खाली अतिशय सडलेला होता आणि एक शाळकरी मुलगा त्याच्या आईसोबत जात असताना हा पोल अचानक कोसळला आणि त्या शाळकरी मुलाच्या अंगावर पडला. पण सुदैवाने त्याच्या पाठीच्या साईडला हा पडल्याने हा मुलगा थोडक्यात बचावला. त्याला मुकामार थोडासा लागलेला आहे, थोडासा हाताला देखील किरकोळ जखम झाली आहे. मात्र हा जर पोल त्याच्या डोक्यावर पडला असता तर अनर्थ घडला असता, अशा प्रकारची भावना या प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेलं आहे. त्याचसोबत महापालिकेची जे स्ट्रीट लाईटचे खांब आहेत ते त्यांची जी डागडुजी करायला पाहिजे किंवा जे सडलेले खांब आहेत ते दुरुस्त करायला पाहिजे, ते बदलण्याची मागणी देखील नागरिकांनी केलेली आहे. मात्र महापालिका प्रशासनाकडून अशा या विजेच्या खांबांकडे गांभीर्याने बघितलं जात नाहीये आणि त्यामुळं अशा प्रकारची घटना घडल्याचं स्थानिकांनी सांगितलं आहे. त्यामुळं हे जे विजेचे खांब आहेत ज्यांची दुरावस्था झालेली आहे, जे ज्यांचं लोखंड गंजलेलं आहे ते गंजलेले खांब त्वरित बदलण्याची मागणी आता स्थानिकांकडून होत आहे. सौरभ.
निश्चितच या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद.